धुळे जिल्ह्यातील पाचही मतदारसंघात उद्या शनिवार दि. 23 रोजी मतमोजणीसह निकाल जाहीर होणार आहे. त्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी पूर्ण केली असून मतमोजणी केंद्रावर चोख असा पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला आहे. मोबाईल वापरास बंदी राहील. त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था असून विजयी मिरवणुकीलाही बंदी आहे. त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था मतदान केंद्रावर ठेवण्यात येणार असून ज्यांना पास देण्यात आले आहेत त्यांनाच मतमोजणी केंद्रावर प्रवेश दिला जाईल. कोणीही मतमोजणी ठिकाणी मोबाईल किंवा इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू, साहित्य तसेच इतर आक्षेपार्ह सामान घेऊन येण्यास बंदी आहे. तसेच विजयी उमेदवारांनी किंवा समर्थकांनी मिरवणूक काढण्यावरही बंदी असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी म्हटले आहे की, धुळे जिल्ह्यातील 5 मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी आवश्यक तयारी पूर्ण करण्यात आली आहे. धुळे शहरात तसेच मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त असेल. नगावबारी परिसरातील केंद्रीय विद्यालयातील मतमोजणी केंद्रावर त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. त्यात पहिल्या टप्प्यात CCTV सह पॅरामिलिटरी फोर्सचे जवान तैनात असतील, दुसऱ्या टप्प्यात SRPFचे जवान तैनात राहतील आणि तिसऱ्या टप्प्यात स्थानिक पोलीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. ज्यांना मतमोजणीच्या केंद्रावर प्रवेशाची परवानगी मिळाली आहे, पास देण्यात आले आहे, त्यांची कसून तपासणी करूनच आत सोडण्यात येईल. कुणालाही मोबाईल नेण्यास परवानगी नसेल. तसेच शहरात शांतता टिकून राहावी यासाठी सर्व उमेदवारांच्या निवासस्थानाजवळ देखील पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. निवडून येणाऱ्या उमेदवाराने अथवा समर्थकांना मिरवणूक काढण्यास परवानगी नाही. कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था बाधित होईल अशा प्रकारच्या घोषणा देणे, भावना दुखावती असे कृत्य करणे, मिरवणूक काढणे असे प्रकार केल्यास अतिशय कडक कारवाई करण्यात येणार असल्याचेही पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी म्हटले आहे. ZUNJAR KRANTI NEWS Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.
गांधी पुतले तक जाएंगे थोड़ी देर है ना?
कितना डीजल खर्चा होता है अपना गवर्नमेंट का?
नहीं, गांधी पुतले, गांधी पुतला।
नहीं गांधी पुतला से डायरेक्ट सीधा।
बस किती बजे?
नमस्कार, माझं नाव श्रीकांत यशवंत धिवरे, पोलीस अधीक्षक, धुळे जिल्हा. उद्या धुळे जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या काउंटिंगसाठी 5 काउंटिंग सेंटर्स आपण ठेवण्यात आलेले आहेत. शेवाळी फाटा साक्री, केंद्रीय विद्यालय नागाव, जेल रोड धुळे, कुमरेज रोड सिंदखेडा आणि करवंद नाका शिरपूर या 5 ठिकाणी आपण काउंटिंग सेंटर्स आपण नेमण्यात आलेले आहेत. त्या पाचही काउंटिंग सेंटर्सवर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण 3 टायर कॉर्डन सिस्टीम्स आपण तिथे नेमण्यात आलेली आहे. त्याच्यापैकी इनर कॉर्डन जो आहे तो पॅरामिलिटरी फोर्सचा राहणार आहे, मिडल कॉर्नर जो आहे तो SRPFचा राहणार आहे आणि आउटर कॉर्डन जो आहे तो लोकल पोलिसांचा राहणार आहे. याद्वारे सगळ्यांना सूचित करण्यात येते की प्रशासनाने ज्या ज्या लोकांना पासेस दिलेले आहेत त्याच्यामध्ये मीडिया असेल किंवा पोलिंग एजंट्स असतील त्यांनाच त्या ठिकाणी एंट्री दिली जाईल. त्यांना पहिल्याच कॉर्डनमध्ये चेकिंग केलं जाईल. आपल्याला हेही कळवण्यात येतं की काउंटिंग सेंटरच्या आतमध्ये कोणताही मोबाईल फोन नेणे अलाउड नाहीये. त्याच्यामुळे मोबाईल फोन, कुठलंही मॅच बॉक्स, लायटर अथवा धार्मिक विधीचे सामान, हातोडा इत्यादी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अलाउड केलं जाणार नाही आणि आपण ते आणू देखील नाही. 2 दिवसापासून संबंधित काउंटिंग सेंटर्सची बॉम्ब डिस्पोजल चेकिंग देखील सुरू झालेली आहे, डॉग स्क्वॉड चेकिंग देखील सुरू झालेली आहे आणि प्रत्येक काउंटिंग सेंटरवर आम्ही DFMD म्हणजे डोर फ्रेम मेटल डिटेक्टर्स आणि HHMD hand held metal detectors हे देखील आम्ही ठेवण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणतंही मेटल अथवा प्रबंधित केलेली गोष्ट आपल्याला आत नेता येणार नाही. सगळ्यांना ह्याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही विजयी उमेदवाराने आपली विजयी मिरवणूक काढण्यात येऊ नये, त्याकरिता प्रशासनाकडनं परमिशन दिली जाणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना अशी एक विनंती होता सूचना करण्यात येते की कोणत्याही प्रकारे अननेसेसरी घोषणा देणे, जे उमेदवार हारले आहेत त्यांच्या घरावर काहीतरी गटबाजी करून मुद्दामून लॉ ऑर्डरचा प्रश्न निर्माण करणे, अशा कोणत्याही भानगडीमध्ये आपण पडू नये. त्याच्यावर अतिशय सक्तपणाने कायदेशीर कारवाई केली जाईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.